वडूजमध्ये बनावट खतांचा आणि कीटनाशकांचा मोठा साठा आढळून आला आहे. हा साठा तयार करणं, त्याची विक्री करणं, गावागावापर्यंत पोहोचवणं, एवढी मोठी साखळी वडूजमध्ये असताना कृषी खातं आणि पोलीस खातं काय करत होतं हा आमचा सवाल आहे. शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचा हा प्रकार स्वाभिमानी खपवून घेणार नाही. कच्चा मालाचा पुरवठादार, कच्चा माल वाहतूक करणारा पुरवठादार, ट्रान्सपोर्टदार आणि त्याच्याशिवाय तयार झालेली खतं गावागावात पोहोचवणारा ट्रान्सपोर्टदार, जो कोणी वाहतूकदार असेल त्याचा तपास पोलीस खात्यानं करावा, जेणेकरून याच्या मुख्य आकापर्यंत पोहोचता येईल. अन्यथा शेतकरी आधीच कर्जाच्या खाईत अडकलेला, अशा परिस्थितीमध्ये पुन्हा मातीत गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना ही भूमिका घेते की याच्या मुख्य आकापर्यंत पोलिसांनी आणि कृषी खात्यानं पोहोचलं पाहिजे. वडूजमध्ये ज्या ठिकाणी हे बनावट खते आणि कीटनाशक सापडलेली आहेत, या गोडाऊन मालकांचं काय हितसंबंध आहेत, याच्यामध्ये किती मोठी साखळी आहे, याचं कोणाकोणाचं कनेक्शन आहे, या सगळ्यांची तपास करण्याची गरज आहे आणि या सगळ्या तपासासाठी स्वाभिमानी लक्ष ठेवून राहणार आहे.